MaharashtraLokNews channel.
बातमी आहे अकोला देव येथील. अकोला देव येथे बैलगाडा शर्यत शिकवण्यासाठी बैल मास्तरांकडून दिले जाते विशेष प्रशिक्षण. आतापर्यंत 1500 बैल जोड्या झाल्या प्रशिक्षित. बीडी सवडे यांचा विशेष ग्राउंड रिपोर्ट, टेंभुर्णी, जाफराबाद. बळीराजा म्हटले की शेती आली आणि शेती करण्यासाठी ग्रामीण भागात बैलांची आवश्यकता असते. आज जरी काळाच्या ओघात व यांत्रिकरणाने शेती केली जात आहे, यामुळे बैलांची संख्या मोठ्या प्रमाणावर कमी होत चालली असताना आजही ग्रामीण भागातील हौशी शेतकरी बैलजोड्यांचे संगोपन करून शेती करीत आहेत. ही शेती करताना बैलांना विशेष प्रशिक्षण द्यावे लागते. हे प्रशिक्षण देत असताना कधी कधी प्रशिक्षकाच्या जीवावर सुद्धा बेतू शकते. अशा या बैलांना बैल शर्यत असो की शेतीच्या विविध कामांचे प्रशिक्षण जाफराबाद तालुक्यातील अकोला देव येथे शेतकरी बैल मास्तर मोहनराव भाऊसाहेब सवडे व परमेश्वर हरिभाऊ सवडे हे दर रविवारी देतात. आतापर्यंत त्यांनी 1500 बैल जोड्यांना प्रशिक्षण दिले आहे. या प्रशिक्षणातून अनेक बैल जोड्या बैलगाडा शर्यतीत अव्वल स्थानावर राहिल्या आहे, तर अनेक बैल जोडीने शंकरपटामध्ये लाखोंचे बक्षीस सुद्धा जिंकलेले आहे. अशा या बैल जोड्यांना प्रशिक्षण देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा येथून बैल प्रशिक्षणासाठी येत असल्याने जणू काही येथे बैलांची शाळा भरल्यासारखे दिसत असल्याने शेतकरीही प्रशिक्षण पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी करत आहेत. कधी कधी नवीन बैलांना घोड्यासोबत बैलगाड्याला जुंपून घोड्याबरोबर पळून पळवायचे शिक्षण दिले जात आहेत. धन्यवाद.
एका बुर्जी मागून घ्या ना मग.
रेस लाव रे बैल जरा.